महाराष्ट्रातील सर्व नगरपंचायती, नगरपालिका, नगर परिषदा यामध्ये आकारण्यात येणारी मासिक 2% शास्ती अभय योजनेअंतर्गत माफ करण्याचा सरकारने जो निर्णय घेतला असून तो निर्णय लवकरात लवकर अंमलात यावा व संपूर्ण 100% शास्ती माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या स्तरावर व्हावी यासाठी कोपरगाव शेतकरी कृती समितीच्या वतीने वेळोवेळी पत्रव्यवहार करण्यात आला होता, परंतु या संदर्भात कोणतीही दखल प्रशासनाकडून घेतली जात नव्हती. कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी लाक्षणिक उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. उपोषणाचा इशारा मिळाल्यानंतर नगरपालिकेने तात्काळ 100% शास्ती माफी संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे प्रस्ताव पाठवला असल्याचे पत्र कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीला दिल्याने 15 ऑगस्टचे उपोषण मागे घेण्यात आले असल्याचे कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले आहे. महायुती सरकारच्या नगरविकास मंत्रालयाने शासन निर्णय करताना त्यामध्ये 50% पर्यंत शास्ती म्हणजेच दंड माफ करण्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यावर सोपवला असून 50%च्या पुढची शास्ती मात्र माफ करायची असल्यास त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार मात्र माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना नसून त्यांनी तो प्रस्ताव पुढे अभिप्राय देऊन माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्याकडे सादर करावायचा आहे. सदरची प्रक्रिया ही खूप वेळ लागणारी आहे. तसेच हा शासन निर्णय फक्त मालमत्ता कर यासाठीच लागू आहे असे दिसते, परंतु नगरपालिकेकडून आकारण्यात येणारी पाणीपट्टी ही सेवा करमध्ये येते व त्यावर देखील मासिक 2% शास्ती म्हणजेच दंड आकारण्यात येतो. त्या बाबतीत या शासन निर्णयामध्ये कुठलीही स्पष्टता देण्यात आली नाही. पाणीपट्टीवरील आकारण्यात येणाऱ्या शास्तीवर देखील दंडा देखील माफ होण्याची गरजेचे आहे व या मागणीसाठी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. याबाबत अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, amdarashutoshkale तसेच माजी आमदार सौ snehalatakolhe यांनी तातडीने याबाबत दखल घेऊन कोपरगाव शहरातील नागरिकांना दिलासा द्यावा असे कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
कृती समितीच्या वतीनं या कोपरगाव नगरपालिकेच्या शास्ती संबंधात ज्यांनी जे घरपट्टी आकारली त्याच्यावर जी काही 2% महिन्याला 2% अशा तऱ्हेची जी काही शास्ती लावलेली होती त्या विरोधात शेतकरी कृती समितीचे सर्व सदस्य संतोष गंगवाल असतील, तुषार विद्वांस, विकास आढाव, प्रवीण शिंदे आणि आमचे कहार, ही सगळी मंडळी या निमित्तानं वेळोवेळी नगरपालिकेशी चर्चा करत होतो. ही शास्ती अतिशय वेगळ्या तऱ्हेचे एक अन्यायकारक असे आम्हाला वाटत होते आणि त्याप्रमाणे आम्ही त्या संदर्भात वेगवेगळ्या स्तरावर आम्ही ती चर्चा केली. मग ते मुख्यमंत्र्यापासून नगरविकास मंत्री असतील, पालकमंत्री, इथले आमदार, माजी आमदार आणि नगरपालिका यांच्याशी केली. आता प्रश्न असा होता की त्याची 50% शास्ती ही कलेक्टरनी कमी करायची की नाही किंवा त्यांनी ते ठरवायची होती. आमचं म्हणणं असं होतं की महानगरपालिकेला जर का आयुक्त 100% त्यांना अधिकार आहे 100% कमी करण्याचा, तर तो आम्हाला असला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही विनंती केली आम्ही त्या नगरपालिकेकडे, पण त्यांनी काय त्यांची असमर्थता दाखवली, ते काही तयार होईना. आणि अशा परिस्थितीत आम्ही पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्याचप्रमाणे नामदार छगन भुजबळ साहेब आणि इथले लोकप्रतिनिधी आणि माजी लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून आम्ही तो विषय पुन्हा एकदा घेतला. आणि त्याप्रमाणे आम्हाला नुकतंच आता आम्ही त्यासाठी आंदोलनही करायला निघालेलो होतो. आम्ही आंदोलनाची नोटीसही दिलेली होती. 15 ऑगस्टला झेंडावंदन झाल्यानंतर आम्ही या लाक्षणिक उपोषणाला बसणार होतो, पण नगरपालिकेचं पत्र आलं की आम्ही ते 100%ची हे आम्ही कलेक्टरला पाठवलेलं आहे प्रस्ताव आणि त्याप्रमाणे त्यांनी तो प्रस्ताव पाठवलेलं पत्र आम्हाला दिले. हे आम्ही ते पत्र तो आपल्या पुढे सादरही करत आहोत. आणि ते दिल्यानंतर आता आम्ही ते आंदोलन सध्या स्थगित ठेवलेलं आहे. पण आमची विनंती आहे कोपरगावच्या जनतेला आणि इथल्या सर्व लोकप्रतिनिधींना की ही आता आपल्या हातात, तुमच्या हातात हा चेंडू असल्यामुळे आपण ही लवकरात लवकर ही शास्ती ह्या शास्तीच्या जोखडातनं आम्हाला बाहेर काढावं, कोपरगावच्या जनतेला त्याच्यातून तुम्ही दिलासा द्यावा. आणि आम्ही जे काही शेतकरी कृती समितीच्या वतीनं ह्या आंदोलनाचा पवित्रा घेतला, त्याला अनेक लोकांनी चांगला तऱ्हेचा प्रतिसादही दिला. त्यांनी आमच्या त्या ह्याच्याबद्दल आंदोलनाच्या तयारीलाही ते लागले होते, पण त्या सगळ्यांचे आभार म्हणून सध्या ही स्थगिती दिलेली आहे आम्ही या आंदोलनाला. आणि पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांना आणि सगळ्यांना विनंती करतो आणि या लोकप्रतिनिधींना सगळ्या की तुम्ही कृपया याच्यामध्ये लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, तो होणं गरजेचं आहे. नंतर येणारे मग आचारसंहिता वगैरे त्यामध्ये ते अडकू नयेत ही आमची इच्छा आहे, तर ते करण्यात यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. माझी शब्द संपतो.
मागं सांगितल्याप्रमाणे कोपरगाव शेतकरी कृती समितीतर्फे आम्ही जी शास्ती नगरपालिका मालमत्ता करावर आणि नळपट्टीवर जी शास्ती लावती त्याच्याविरुद्ध आम्ही आंदोलन हातात घेतलेलं होतं. जसं महापालिकाच्या आयुक्तांना ही शास्ती माफ करण्याचा अधिकार राज्य शासनाने दिलेला आहे, त्याचप्रमाणे तो अधिकार कोपरगावच्या म्हणजे नगरपालिकेच्या सीओंना द्यावा अशी आमची लढाई होती. आणि त्या अनुषंगानं आम्ही माननीय या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, नगरविकास विभाग सगळ्यांना आम्ही यासाठी पत्रव्यवहार करत होतो आणि त्याचा सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला मिळत होता. आम्ही प्रथमतः मागणी केली की जो 150 क आहे त्या याच्यामध्येच सुधारणा करावा म्हणून आमची पहिली मागणी ती होती. त्याप्रमाणे राज्य शासनाने त्यामध्ये सुधारणा करून तो अधिकार 50% जिल्हाधिकाऱ्यांना दिला आणि 50% उरलेला अधिकार राज्य शासनाकडे स्वतःकडे नगरविकास विभागाकडे ठेवलेला आहे. तर आम्ही ती मागणी केली की 100% अधिकार तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना द्या म्हणून. आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सीओंना आम्ही विनंती केली की तुम्ही 100% शास्तीमाफीचा प्रस्ताव मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा म्हणून. अन्यथा त्यांना आम्ही 14 ऑगस्टपर्यंतची मुदत दिलेली होती की 14 ऑगस्टपर्यंत तुम्ही प्रस्ताव सादर करावा, अन्यथा आम्ही 15 ऑगस्टला झेंडावंदन झाल्यानंतर उपोषणाचं हत्यार आम्ही उपसलेलं होतं. त्याप्रमाणे काल नगरपालिकेचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि कोपरगावच्या जनतेला आनंदाची बातमी सांगूशी वाटती की त्यांनी 100% प्रस्ताव मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलेला आहे. म्हणून त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या कोपरगाव जनतेच्या वतीनं माननीय कोपरगाव नगरपालिकेचे सीओ आणि सर्व प्रशासन यांना धन्यवाद देतो की कृपया म्हणजे त्यांनी चांगला दिलासा या ठिकाणी कोपरगावच्या जनतेला दिलेला आहे. याचबरोबर आपल्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो, माननीय आमदार साहेब असतील, माजी आमदार snehalatakolhe असतील, लोकप्रतिनिधी सर्व राज्यपाल आपलं पालकमंत्री वगैरे यांना आपल्यामार्फत विनंती करतो की जो 100% प्रस्ताव आहे तो आपण राज्य मंत्रिमंडळात घेऊन या संपूर्ण महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या जनतेला आपण दिलासा द्यावा. कारण हा जो कर आहे हा मुळात जनतेला माहितीच नाही की हा काय कर आहे. लोक म्हणतात की 2% शास्ती म्हणजे ती वार्षिक असेल, पण ती वार्षिक नसून प्रत्येक महिन्याला 2% म्हणजे ती वर्षाला 24% जाते. आणि ती शास्ती पूर्ण एक वर्षाची थकल्यानंतर तुम्हाला तुमची मूळ रक्कम कराची आणि त्यावर 24% शास्ती म्हणजे हा खूप मोठा भुर्दंड पडतो. उदाहरण जर सांगायचं झालं की 10,000 जर तुम्हाला घरपट्टी येत असेल तर त्याच्यावर शास्ती जवळजवळ 24,000 होती, म्हणजे ती 24,000 14,000 ती वाढती, म्हणजे 24,000पर्यंत तो हिशोब तुमचा जातोय. हेच जनतेला मुळात माहिती नाही की काय. मी आपल्या माध्यमातून जनतेला हे कळू इच्छितो की आपण आजही बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी 100% शास्तीचा प्रस्ताव म्हणजे आम्हाला 100% शास्ती माफ करावी म्हणून अर्ज नगरपालिकेकडे केलेले नाहीत. तर कृपया त्या सर्व जनतेने कोपरगाव शेतकरी कृती समितीशी संपर्क करून आम्ही जे छापील अर्ज केलेले आहेत कृपया ते भरून नगरपालिकेत सादर करावं, म्हणजे त्याच्यातून आपल्यालाही सूट मिळेल. आणि राज्य शासनालाही मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे झालं नगरपालिकेविरुद्ध. नगरपालिकेने आमचं 14 ऑगस्टच्या आत ऐकलेलं आहे आणि तो प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केलेला आहे. पण पुढचा प्रश्न राज्य शासनाच्या कोर्टात आहे, त्यामुळं राज्य शासनाने सुद्धा यात लवकरात लवकर दिलासा द्यावा, कारण हा प्रस्ताव मुळातच नगरपालिकेने 3 महिने लेट पाठवलेला आहे, म्हणजे जवळजवळ 6% आत्ताच आपल्या बोकांनी शास्ती लागलेली आहे. पण आम्ही राज्य शासनाला सांगू इच्छितो की आपण 1 ऑक्टोबरपर्यंत या जिजिया करातून आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राच्या नगरपालिकेतल्या जनतेला दिलासा द्यावा, नाहीतर आम्ही 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी या ठिकाणी महात्मा गांधींना अभिवादन करून कोपरगाव ते मुख्यमंत्री निवास असा मुंबई हा पायी प्रवास करून आम्ही याची जनजागृती करणार आहोत. आणि त्याआधी आमची शेतकरी कृती समिती जवळजवळ महाराष्ट्राच्या बऱ्याचशा नगरपालिकांना भेट देऊन याविरुद्ध आवाज उठवा म्हणून आम्ही त्यांना आव्हान करणार आहोत.
त्याचप्रमाणे जर सदरचा प्रस्ताव हा दिनांक 1 ऑक्टोबरपर्यंत मंजूर झाला नाही तर आम्ही यापूर्वी दिलेल्या निवेदनानुसार 2 ऑक्टोबरला कोपरगाव येथून महात्मा गांधी यांच्या स्मारकासमोरून आंदोलनाला सुरुवात करून थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाणार आहोत. त्यासाठी आम्ही मार्गावर येणाऱ्या सर्व नगरपालिका, नगरपंचायत यांच्याशी संपर्क करून त्यांनाही या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत. तसेच कोपरगाव नगर परिषदेतील हद्दीतील जे काही नागरिक आहे, कोपरगाव नगरपालिकेने शास्ती माफ करावी म्हणून प्रशासनाला कोपरगाव नगरपालिकेतील नागरिकांनी, कोपरगाव नगरपालिका रहिवासींनी का हा आम्ही एक फॉर्म तयार केलेला आहे, तो फॉर्म भरून दिला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त फॉर्म जमा होऊन आम्हाला त्याचा उपयोग दिनांक 2 ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आम्ही ज्यावेळेस आंदोलनस्थळी जाऊ त्या ठिकाणी आम्हाला ते 6 फॉर्म मुख्यमंत्र्यांना दाखवतील कोपरगाव नगर परिषदेतील एवढ्या एवढ्या नागरिकांनी सदरचे फॉर्म भरलेले आहेत.
त्या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की सदरचे फॉर्म हे आमचे गोदाम गल्ली संतोषजी गंगवाल यांच्या दुकानात मिळतील. तसेच दुसरं गांधी चौकातील श्री आनंद टेलर यांच्या दुकानात सदरचे फॉर्म उपलब्ध आहेत. आपण जास्तीत जास्त लोकांनी सदरचे फॉर्म भरून कोपरगाव नगर परिषदेकडे सादर करावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.